राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार हे पश्चिम विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या काही दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्याकरता कृषीमंत्री अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत. मात्र कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी ठोस अशी कोणतीच घोषणा केली नाही. शिवाय शेतकऱ्यांच्या बांधावर पंचनामे करण्यासाठी न येणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई न करता शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले असल्याचा आरोप केला आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पाहणी दौरा म्हणजे कृषी मंत्र्यांची नाटकबाजी असल्याचं विधान काँग्रेसचे माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांनी केले आहे.
फक्त नाटकबाजी या ठिकाणी होती. शेतकरी लोकांना वेळ त्यांच्याकडे नाही द्यायला. शेतकरी आपल्या जो वर्षभराचं त्याचं उत्पन्न असतं, या सर्व जे आहे त्याचं घर या शेतीच्या भरोशावर असतं. आज मागील तीन चार वेळा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झाला. आता मागील दोन दिवसामध्ये तर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला या परिसरामध्ये, एकेका दिवशी म्हणजे संध्याकाळी सात वाजेपासून रात्री अकरा वाजेपर्यंत मोठमोठ्या बोरीपेक्षा मोठ्या गारी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पडल्या. मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. निंबूचे झाड उखडून गेले अक्षरशः. चार दिवसापासून इथे लाईन नाही आहे, अधिकारी येत नाही. अधिकाऱ्यांना फोन करतात की आमचा सर्वे करायला या, अधिकारी म्हणतात चार दिवसानंतर येऊ, फोन उचलत नाही. अशा प्रकारची गंभीर परिस्थिती असल्यानंतर देखील आज फक्त मंत्री महोदय आले आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसून काही गंभीरपणानं या आधी कोणता अधिकारी आहे तुमचं ऐकलं नाही त्याला मी सस्पेंड करतो, त्याच्यावर कारवाई करतो. त्यांनी विशेष म्हणजे एकतीस मार्च पर्यंत सर्वांचे सर्वे होऊन त्यामध्ये त्याला भरपूर मदत आम्ही करू अशा प्रकारची घोषणा अधिवेशनामध्ये केली होती. परंतु अद्यापर्यंत एक रुपया देखील आमचा जो बळीराजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याला एक रुपया देखील मिळालेला नाही. ही फार गंभीर बाब आहे. लोक बिचारे आयुष्य म्हणजे वर्षभराची त्याची कमाई उसने पासने आणून शेतीचा व्यवसाय करतात, कुटुंब त्याच्यावर असतं, मुलाचं शिक्षण त्याच्यावर असतं, परंतु कोणतीही घोषणा न करता केवळ देखावा. शेतकरी जे आहेत हात जोडून रड, रडत होते तरी तेथे तेथील त्याने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. आले पाच मिनिटामध्ये हवा पाहू करू याप्रमाणे आश्वासन देतो नेता, त्याप्रमाणे खोटे आश्वासन देऊन ते गेले. किती मी आश्वासन, मी एवढंच पाऊस पडलं पाहिजे तेवढंच पाऊस पड पडलं पाहिजे, गतिमान सरकार आहे ना, जर पाऊस तेवढा पडला नाही तर तुम्ही यांना मदत देणार नाही का? हा माझा खरा प्रश्न आहे. म्हणून शेतकऱ्यांना सगळं जेवढा त्यांचा खर्च असेल, जेवढा खर्च त्यांना लागला असेल, कारण की शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे, म्हणून त्यांना जेवढा खर्च लागला असेल तो पूर्ण खर्च शासनाने त्यांना द्यावा. फक्त गोड बोलून शेत शेतकरी बांधवाची दिशाभूल करू नये, या माध्यमातून मी त्यांना इशारा देऊ इच्छितो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.